नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया वांग्याची भाजी. आता झाडाचे आपण वांगे तोडून घ्यायचे. झाडाचे वांगे तोडून घेऊ आपण. या झाडाला वांगे लागले आहे. आता वांगे झाड तोडूया. मंडळी, वांगे तोडून झालेले आहे. आता आपण बनवूया आलू वांग्याची भाजी. मंडळी, आपण झाडाचे वांगे तोडून घेतले आहे. आता हे झाडाचे वांगे तोडून घेतले आहे. आता आपण हा मसाला भाजून घ्यायचा. आपल्याला बनवायची आहे पंक्तीतील आलू वांग्याची भाजी. आता हा तवा मांडला आहे चुलीवर, तेल टाकलं आहे, याच्यामध्ये कांदे घालून टाकू. आपल्याला पंक्तीतील आलू वांग्याची झणझणीत भाजी बनवायची आहे. हे पराठ्याचं आहे ना, खूपच विस्त होऊन जाते. झरझर पराठ्या पेटून राहिल्या. आमच्या शेतामध्ये ठोकळ काड्या नाही आहे ना, तर पराठ्या कशा पेटून जाते, खूप विस्त होते याचा. लावतच राहायला लागते पराठे. हे भाजून घेतले कांदे. आता यामध्ये आपण धने भाजूया. धने पण टाकले. यामध्ये शेंगदाणे भाजूया. आपल्याला पंक्तीतील आलू वांग्याची भाजी झणझणीत बनवायची आहे. मंडळी, हे झाडाचे ताजे वांगे आहे आमच्या झाडाचे तोडलेले. आता आता टेस्टी भाजी आपल्याला पंक्तीतील बनवायची आहे आलू वांग्याची. आता आलू वांग्याची भाजी आपण बनवून घेऊया. मसाला भाजून घेतला, हा मसाला भाजून घेतला. आता तर मंडळी, आपण लसूण जिरं हा पेस्ट खलामध्ये काढून घेऊया. यामध्ये अद्रक घेतला आहे आपण, हा मसाला बनवला आहे भाजून, सांबार घेतला आहे. यामध्ये थोडी पालक घेतली आहे. आपल्याला झणझणीत आलू वांग्याची पंक्तीची आलू वांग्याची भाजी बनवायची आहे. आता हा मसाला आपण खलावर काढून घ्यायचा.
हा मसाला थोडा थोडा काढून घ्यायचा खलामध्ये. मंडळी, आपण बनवणार आहोत आलू वांग्याची भाजी झणझणीत. तर झणझणीत आलू वांग्याची भाजी आपण झाडाचे वांगे तोडले आहे. आता पंक्तीतील आलू वांग्याची भाजी आपण बनवत आहोत. आता आपण यामध्ये चार बुटले तेल टाकूया. झणझणीत आलू वांग्याची भाजी आपली चांगली झाली पाहिजे. तेल गरम होऊ द्यायचं, तेल गरम होऊ द्यायचं चांगला, म्हणजे कांदा चांगला भाजते. या पराठीचा विस्तो खूप होते. आमच्या शेतामध्ये ठोकर काढणे आहे ना. आता यामध्ये कांदा घालूया. आपण कांदा घालून घेतला, कांदा घालून घेतला. आता कांदा लाल थोडं पर्यंत होऊ द्यायचा. कांदा घातल्यावर हा आपण खलामध्ये काढलेला पेस्ट आहे हा यामध्ये टाकून द्यायचा. हा पेस्ट इथे होऊन राहिला, चांगला होऊ द्यायचा, हा शिजू द्यायचा चांगला तेलामध्ये. आता आपण यामध्ये आता आपण यामध्ये मिरची पावडर घेतला आहे दीड चम्मच, अर्धा चम्मच हळद पावडर घेतला आहे. आपल्याला झणझणीत आलू वांग्याची भाजी बनवायची आहे, पंक्तीतील आलू वांग्याची भाजी. पंक्तीतील आलू वांग्याची भाजी झणझणीत बनवायची आहे आपल्याला. मंडळी, हे चांगलं लाल होऊ द्यायला लागते तेलामध्ये. चांगला मसाला तेलामध्ये पकल्याशिवाय भाजी चांगली बनत नाही. हा मसाला चांगला तेलामध्ये होऊ द्यायचा.
ह्या मसाल्यामध्ये थोडी पालक टाकली आपण, त्यामुळं थोडासा हा कलर ग्रीन आला, कारण टेस्ट थोडीशी वेगळी येते पालक टाकल्यामुळं. आता हा मसाला झाला आहे चांगला शिजून. यामध्ये आता हा मिरची पावडर, हळद टाकली आहे. हे चांगलं होऊ द्यायचं यामध्ये, हे चांगलं शिजू द्यायचं, कारण हे चांगलं शिजलं तरच भाजीला तरी येते. आपल्याला झणझणीत लाल भडक आलू वांग्याची भाजी बनवायची आहे पंक्तीची. आपल्याला झणझणीत आलू वांग्याची भाजी बनवायची आहे. आता हा मसाला आपण चुलीवर शिजवत आहोत. आता हा मसाला चुलीवर गंज मांडून शिजवला आहे. मसाला झाला चांगला. आता आपण यामध्ये टमाटर घालूया मसाल्यात. मसाल्यामध्ये टमाटर घातला आहे. हे टमाटर होऊ द्यायचं थोडं. मसाल्यामध्ये टमाटर घातलं आहे. एक पराठी लावून घेऊ. पराठीचा विस्तव लवकरच शिजून जाते. पराठी मोडून लावली आहे. आता हे आलू वांगे शेतामध्ये चांगले धुवून घेतले आहे. हे घरच्या शेतातले वांगे होय आमच्या झाडाचे. हे चांगले धुवून घ्यायचे, किडक नाही काही नाही, बहुत टेस्टी भाजी होती याची. आता हे टाकून दिले यामध्ये आपण. आपल्याला झणझणीत आलू वांग्याची भाजी बनवायची आहे पंक्तीची. आता त्यामध्ये चवी इतकं मीठ घालूया.
सांबार धुवून घेतला, यामध्ये थोडी पालक टाकली आहे, हा पण यामध्ये मिळवून द्यायचा. हा पण यामध्ये मिळवून दिला. आता हा मसाला चांगला शिजू द्यायचा. त्यामध्ये आपण वांगे टाकले आहे. आपल्याला झणझणीत आलू वांग्याची भाजी पंक्तीची बनवायची आहे, कारण घरच्या वांग्याची भाजी खूपच टेस्ट लागते. थोडं झाकण ठेवूया, वाफेवर होऊ द्यायचं, नंतर आपल्याला लागते तेवढं पाणी टाकायचं शिजासाठी. थोडं पाणी टाकायचं आपल्याला. आता हे चांगलं शिजू द्यायचं. चुलीवर आलू वांग्याची भाजी शिजून राहिली आहे. आता थोडासा त्याला शिजासाठी वेळच लागेल, कारण चुलीवरची आलू वांग्याची भाजी पंक्तीतील बहुत चांगली लागते, बहुत टेस्टी लागते. घरच्या वांग्याची भाजी आहे आणि ही घरच्या वांग्याची भाजी खूपच चांगली लागते. तर मंडळी आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही आलू वांग्याची भाजी पंक्तीतील तर्रीदार आलू वांग्याची भाजी आपल्याला तयार झालेली आहे. आता हा सांबार आपण जर कोणाला त्रास असला, जर कोणाला बाथरूमचा त्रास असला तर हा सांबार जेवणामध्ये खाल्ला तर त्यांना त्रास होत नसतो. त्यासाठी हा सांबार थोडा जेवणामध्ये रोज तुम्ही पण खा मंडळी. आता ताट तयार झाला आहे, तुम्ही पण जेवण करायला या.